एकही म्हणजे त्याचा पीस वाया न जाऊन देणे किंवा असंच पडणे, आलेल्या मालाची किंमत आणि शेतकऱ्याची किंमत माझ्या लाईफमध्ये पहिली आडत आहे. मी म्हणजे आता बऱ्याच वेळेस असतं बाकीचं म्हणजे भाजीपाला फ्रूट मार्केटला पण येतो, पेरू वगैरे पण असतं यांचं.
पेरू. ड्रॅगन होतो.
तर मालाची इज्जत म्हणजे किंमत केली जाते खरंच बरं का. आणि बाकीचं तर शेतकऱ्याची वगैरे सगळी सोय करणं हे टॉप आहे. म्हणजे माझ्या लाईफमधली पहिली आडत. मी सोलापूर, बार्शी असेल किंवा हैदराबाद, लिंबाचं पण आमचे लिंब हां मोठ पण म्हणजे असं निम्मा माल खाली, निम्मा माल त्या कॅरेटमध्ये, त्या 2 नंबर मालाला तर काय किंमतच असती कुठल्या आडतीला.
दिनकर जाधव ना, विलासराव आमच्या गावात प्रसिद्ध झाले आहेत.
पण पहिली माझ्या लाईफमधली काय आडत नाही खरंच बरं का. मग तीच मला तेवढं बोलायचं होतं. आता ही रेटचं काय ती चालू भावानुसार त्याचं काय चालणार आहे त्याचं काय.
ती जी मंदी होती, पण आता तुम्ही एक मागचा अनुभव काहीतरी सांगत होता.
आणि मागच्या मागच्या महिन्यातच 70 रुपयांनी जागेवर मागितलं होतं माझ्या मित्राच्या आपुने म्हणून आहे, त्यानं काढून आणला इथं, तर 135 न ॲव्हरेज पडलं त्याला.
बर, म्हणजे 70 रुपयांनी जागेवरती बाग मागितली होती.
आणि ती 70 रुपयात चांगला माल काढून ते रिजेक्शन येणार होतं त्याला, 70 ती रिजेक्ट काढणार होतं माल.
बर,
तसं आता इथं सगळा माल सरसकट 135 नाही गेला मागच्या महिन्यातलाच विषय.
मागच्या महिन्यात म्हणजे 70 रुपयांनी जागेवर द्यायच्याऐवजी तर 135 रुपयांनी ॲव्हरेज पडलं.
हो, 135 न पण सरसकट गेला सगळा, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर धरून सगळा.
पण मला हे कळत नाही की शेतकरी एवढा काबड कष्ट करतो. आता सोशल मीडियाचं युग आलेलं आहे, कुठल्या कुठं कोणतीही जगातली मार्केट आपल्याला पाहायला भेटतायत. इथं आपण जवळ आहे. आज 2000 किलोमीटरवरून व्यापारी इथं झारखंडवाला आलाय, युपीवाला आलाय, बिहारवाला आलाय, पंजाबवाला आलाय, हरियाणावाला आलाय. आपल्याकडनं माल घेऊन 2000 किलोमीटर तो माल पुढे घेऊन जातोय आणि तो माल घेऊन जात असताना बऱ्यापैकी तो 2 रुपये कमावण्याचा तो प्रयत्न करतोय.
नाही, 100.
मग माझ्या जवळपास महाराष्ट्रात अनेक मार्केट आहेत, मला मोकळा तरी राऊंड मारायला आलं पाहिजे ना. मोकळा राऊंड मारला तर तुमचा काय खर्च होईल? 100-500 हजार रुपये खर्च होईल. मी असं म्हणत नाही की तुम्ही माल तोडून बाबा K D चौधरीकडे जाणार नाही तर कुठल्या आडत्याकडे नाही, अजिबात नेऊ नका.
नाही, बरोबर.
पण जर 70 रुपयाचा रेट त्या शेतकऱ्यांना, तुमच्या आजूबाजूला बागा कमी होत्या का? आजूबाजूला त्या परिसरात बाग कमी होत्या?
कमी आहेत, कमी आहेत.
हा, ज्यावेळेस आजूबाजूला बागा कमी असतात त्यावेळेस तिथं स्पर्धा कुठं झालेली नसते, व्यापारी जास्त आलेले नसतात.
हो. हम्म. हो हो हो.
आणि त्याच पिरियडला एखादी बाग चुकून कुठं तरी सापडली, म्हणजे एखादं कोकरू कुठं तरी असं त्या कळप सोडून साईडला गावलं तर त्याला बरोबर शिकार होतं आणि पावसाची भीती.
हम्म. आणि पावसाची भीती. हम्म.
तसा हा अनुभव तुम्हाला तिथं आला 70 रुपयाचा. मला सांगा, 70 म्हणजे 7 दुनी 14, 1400 रुपये कॅरेटला तुमची वाढ झाली.
हो हो.
1400 रुपये कॅरेटला वाढ झाली तर तुम्हाला एका पिकअपला साधारणतः 1,40,000 रुपयाची वाढ झाली.
बरोबर आहे.
कशाला म्हणतात 1,40,000 रुपये?
हा.
अहो 10, 15, 20 हजार रुपयात कामगार आपली मुलं काम करतायत वर महिना महिनाभर 15,000 20,000 रुपयात काम करतोय.
बरोबर आहे.
आणि जर आपल्याला शिक्षण झालं असेल चांगलं तर 50,000 पर्यंत पगाराच्या नोकऱ्या मिळतात, त्या बी गॅरंटी नाहीये किती दिवस मिळेल ती.
हा.
आणि जर 1,40,000 रुपये एका गाडीत वाढत असतील आणि तुमच्या 2-5 गाड्या जर निघणार असतील तर साधारणतः 4-5 लाख रुपयाचं तर कमीत कमी नुकसान आपण केल्याशिवाय राहत नाही.
नाही, बरोबर.
आणि म्हणून माझं एकच धोरण आहे की शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे हे आपण म्हणतोय, पण प्रत्यक्षात त्याच्यासाठी कुणीच प्रयत्न करत नाही.
नाही नाही, ही खरी गोष्ट आहे.
नाही.
पॉलिटिक्सवाले प्रत्येक PM सांगतोय का माझ्या सत्तेत मी पहिला भाव बांधून देईन, पण काहीच नाही.
आणि ही परिस्थिती कुठंतरी एक शेतकऱ्याच्या मुलाला कुठंतरी चांगला दिवस यावं असं माझ्या सहकार्याला कुठंतरी वाटलं, म्हणून आमच्यातलं कुठंतरी शेतकरी जागा होतोय आणि शेतकऱ्याची दुःख आम्हाला कळतायत, म्हणून आमच्या भावना या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करतो किंवा गावोगावी मी भेटी देऊन लोकांशी चर्चा पण केलेल्या आहेत. पण कुठल्याही मध्यस्थीला आजपर्यंत माझ्या 35 वर्षाच्या लाईफमध्ये त्याला पकडले आणि त्याच्या थ्रू मला आणण्याचा प्रयत्न केला हे माझ्या लाईफमध्ये केलेलं नाही. हे मी जाहीरपणे का सांगतो, मी पण एक गाडीवाला होतो, पण गाडीवाल्याची दुखणं नक्कीच दुखणं त्यांची वेगवेगळी आहेत, पण त्याला जर योग्य रेट दिला, त्याला जर योग्य भाडं दिलं तर तो चांगल्या योग्य ठिकाणी घेऊन जाणार आहे.
नाही, बरोबर.
नाहीतर मी लहानपणी आमच्या घरातली जनावरं ज्यावेळेस चारा कमी पडायचा त्या दावणीला बांधायला त्या चारा नसला तर वळसण वाढलेली आहे, म्हणजेच ह्याचा अर्थ तुम्ही उपाशी राहिले तर वळसण वाढतंय जनावर, मग माणसं का नाही तुमचे कमिशन खाऊन दुसरीकडे माल घेऊन जाणार?
जाते.
जातात. त्यासाठी त्याला भाडं योग्य द्या आणि योग्य आडतीपर्यंत पोहोचा, एवढंच माझं म्हणणं आहे.
नाही, बरोबर आहे.
आज 1,40,000 रुपये तुमच्या गाडीला जर वाढ होत असेल तर मला सांगा हे कशाचं गणित आहे? अजून तुम्हाला काय वाटलं चांगलं इथं?
तेवढंच म्हणजे मालाची तर क्वालिटी म्हणजे रेटला तर एकच नंबर आहे.
पण एखादा असा चुकीचा पॉईंट काय आढळला तुम्हाला इथं?
नाही, चुकीचा म्हणजे आडतीच्या ह्याच्यात कुठलाच चुकीचा वाटलं नाही. खरंच 100% तुम्ही शेतकऱ्यासाठी काम करता एवढं वाटलं, 100% वाटलं. आणि शेतकऱ्याला म्हणजे एक रिस्पेक्ट देणं किंवा शेतकऱ्याच्या पेक्षा शेतकऱ्याच्या मालाची किंमत एक नंबर मला इथलं सगळ्यात म्हणजे प्लस पॉईंट वाटलं.
नाही, कुठलाच आडतदार एवढी इज्जत करत नाही शेतकरी, कुठलाच नाही.
शेतकऱ्याच्या मालाची कुठंच इज्जत होत नाही एवढी.
नाही नाही, त्याचे राहणीमान, त्याचं हे त्याला रिस्पेक्ट.
म्हणजे कॅरेट खाली करताना निम्मा माल खाली.
माल विकला का तुमचं आमचं संपलं, माल विकला का तुमचे आमचे संबंध संपले. पण इथं का नंतरही रिस्पेक्ट जोडलं जातं, हे म्हणजे अनुभव आपले.
शेवट जाताना काहीच घेऊन जायचं नाही हे ज्याला कळलंय तो खऱ्या अर्थानं जगाची दुःख ही आपली दुःख समजून त्याला कुठंतरी सुखी करण्याचा प्रयत्न करतो.
नाही ना, ठीक.
तुम्हाला असं वाटतं की मी बॅग भरून ठेवलं आणि जाताना काहीतरी
100%.
हो.
घेऊन जाईल, तर काही कोण घेऊन जाणार नाही. आपला सहकारी, आपला शेतकरी, आपला शेतकरी बांधव, आपला मित्रपरिवार, आपला नातेवाईक हा आपल्याबरोबर जर सुखी झाला तर त्याचं दुवा आपल्याला जरी मिळालं तरी पुष्कळ झाली.
माझं काय म्हणणं आहे सर, असं म्हणजे हे पॉलिटिक्सवाले ते काय आपले म्हणजे दुश्मन नाही, पण जर हे आश्वासनं देतात हे होईल का कधी अशी म्हणजे समभाव याचंच नाही सांगत, कांद्याचं कोणत्याही मालाचं सांगतो, होईल का?
हे परदेशात झालेली गणित आहे, ते आपल्याकडे व्हायला वेळ लागेल. तुम्हाला त्या तालुक्यामध्ये ते कोठा द्यावा लागतो, एवढाच गहू झाला पाहिजे, एवढीच बाजरी झाली पाहिजे आणि ते कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत झालं पाहिजे, त्याच वेळेस हे गणित होईल.
हां हां
आपल्याला कांद्याला रेट मिळाले की एकदम कांदा लावतो आणि मग आपण राजकारण्यांच्या नावाने म्हणतो की रेट राजकारण्यांनी वाढवून दिला पाहिजे, ते होऊ शकत नाही.
हां हां ते हो, ते आहे.
आपला देश कृषीप्रधान आहे आणि आता आपण एक आयटम लावायला सांगितला का नाही, ते अफाट लावतो, पण त्याला मार्केट बी झालं पाहिजे.
हां, आज सगळं गावच तो करतोय मग.
मार्केटिंग त्याची कॅपॅसिटी किती आहे? आता तुम्हाला दोन भाकरी खायच्या त्या, तुम्हाला चार वाढल्यावर काय होईल?
हा, नाही होतच ना ते काय.
पण मी एकच सांगेल, शेतीमालामध्ये डाळिंब हा बिझनेस पीक असं आहे, कितीही लागवड होऊ द्या त्याचे तेवढ्या वेगवेगळ्या देशात माल पोचू शकतो, बाहेर जाऊ शकतो.
हां, बाहेर जातोय.
बाहेर जाऊ शकतो.
फक्त क्वालिटीचा माल असला पाहिजे
क्वालिटी.
हां.
आणि अगदी खराबच आला तर त्याला प्रोसेसिंग होऊ शकते.
हम्म.
त्यामुळे आज प्रोसेसिंगच्या कंपन्या चालत नाही, त्यांना रेट परवडत नाही, पण त्या रेटपर्यंत आलं तर प्रोसेसिंग, बाकीचं खाणार आला देशात आणि बाकीचा माल एक्सपोर्टला गेला.
हम्म.
तर मला असं वाटतं की भविष्यात आपल्याला डाळिंबाची शेती ही अजूनही किती डाळिंब लागलं तरी कमी रेट मिळणार नाही, परवडणारी शेती असेल. तुम्ही आज म्हणजे आज मी चर्चासत्र करताना बोलला नाही, पण आतमध्ये येऊन तुम्ही तुमचं मन मोकळं केलं आणि एक शेतकऱ्याच्या भावना एक आडतेच्या प्रती काय असतात की एक इज्जत मिळाल्याच्या नंतर माणूस राहत नाही त्याला, म्हणजे त्याला असं वाटतं की आपण बोललं पाहिजे, त्या भावना तुम्ही बोलला आणि खऱ्या अर्थानं आम्ही पण समाधानी झालो की तुम्ही समाधानी आहात म्हणजेच आम्हाला समाधान लाभलं.
हो. हो.
हे आम्ही आजपर्यंत धोरण ठेवलं आणि त्यातनं शेतकरी आज समाधानी होत जात असताना आम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीच्या भावना तुमच्यामधून, तुमच्या मुखातून एका वेळेस ऐकायला मिळतात, त्याबद्दल समाधान वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.